नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक 11 ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवीन नवीन अशीच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर आजच्या महत्त्वाच्या घटना पाहू. 11 ऑगस्ट ख्रिस्तीपूर्व 3114 मेसो अमेरिकन लाँग कॅलेंडर सुरू झाले. 11 ऑगस्ट 1877 अमेरिकन खगोलशास्त्रज्ञ हॉल यांनी मंगळाच्या फोबॅक्स व डिमॉस या चंद्राचा शोध लावला. 11 ऑगस्ट 1943 CD Deshmukh हे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर झाले. 11 ऑगस्ट 1952 हुसेन बिन तलाल जॉर्डनचे राजे बनले. 11 ऑगस्ट 1960 चाड देशाला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. 11 ऑगस्ट 1961 दादरा व नगर हवेली हा भाग भारताचा केंद्रशासित प्रदेश बनला. 11 ऑगस्ट 1979 गुजरात मोरवी येथे धरण फुटून हजारो लोक मृत्युमुखी पडले. 11 August 1987 United states federal रिझर्व्हच्या अध्यक्षपदी ॲलन ग्रीनस्पॅन यांची निवड झाली. 11 ऑगस्ट 1994 अमेरिकन नॅशनल काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या व डॉक्टर नेल्सन मंडेला यांच्या निकटवर्ती सहकारी डॉक्टर फतिमा मीर यांना विश्व गुर्जरी पुरस्कार जाहीर. 11 ऑगस्ट 1999 12 वर्षाखालील मुलांच्या राज्यस्तरीय जलद बुद्धिबळ स्पर्धेत नवी दिल्ली येथील 6 वर्षे वयाच्या परिमार्जन नेगी यांनी विजेतेपद पटकावले. ही स्पर्धा जिंकणारा सर्वात छोटा खेळाडू हा ठरला. 11 ऑगस्ट 1999 शतकातील शेवटचे खग्रास सूर्यग्रहण झाले. 11 ऑगस्ट 2013 डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांच्या जनता पक्षाचे भारतीय जनता पक्षात विलिनीकरण झाले.
11 ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. 11 ऑगस्ट 1897 बालसाहित्यिक इंग्लिश लेखिका एनिड ब्लायटन यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 28 नोव्हेंबर 1968. 11 ऑगस्ट 1911 पत्रकार, संपादक, राजकीय विश्लेषक प्रेम भाटिया यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 8 मे 1995. 11 ऑगस्ट 1928 लेखक व पत्रकार विनायक सदाशिव तथा वि. स. वाळंबे यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 22 फेब्रुवारी 2000. 11 ऑगस्ट 1928 संगीतकार, वादक व शास्त्रीय संगीतातील विद्वान रामश्रेय झा यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 जानेवारी 2009. 11 ऑगस्ट 1943 पाकिस्तानचे 10वे राष्ट्राध्यक्ष जनरल परवेज मुशर्रफ यांचा जन्म. 11 ऑगस्ट 1944 फेडेक्सचे संस्थापक फ्रेडरिक स्मिथ यांचा जन्म. 11 ऑगस्ट 1950 ॲपल इंक कंपनीचे सहसंस्थापक स्टीव्ह वोजनियाक यांचा जन्म. 11 ऑगस्ट 1954 क्रिकेटपटू यशपाल शर्मा यांचा जन्म. 11 ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. 11 ऑगस्ट 1908 क्रांतिकारक खुदिराम बोस यांचे निधन. तर त्यांचा जन्म 3 डिसेंबर 1889. 11 ऑगस्ट 1970 साहित्यिक अकादमी पुरस्कार विजेत्या मानववंशशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ व शिक्षणतज्ज्ञ इरावती कर्वे यांचे निधन. तर त्यांचा जन्म 15 डिसेंबर 1905. 11 ऑगस्ट 1999 क्रिकेटपटू रामनाथ पारकर यांचे निधन. तर त्यांचा जन्म 31 ऑक्टोबर 1946.
11 ऑगस्ट 2000 दादासाहेब फाळके पुरस्कार विजेते अभिनेते पी जयराज यांचे निधन. तर त्यांचा जन्म 28 सप्टेंबर 1909. 11 ऑगस्ट 2003 स्विस गणितज्ञ आर्मंड बोरेल यांचे निधन. तर त्यांचा जन्म 21 मे 1923. 11 ऑगस्ट 2013 भारतीय पक्षीशास्त्रज्ञ आणि लेखक जफर फडेअली यांचे निधन. तर त्यांचा जन्म 19 मार्च 1920. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉन क्लिक करायला, कमेंट करायला विसरू नका.